शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसापासून सतत पाऊस सुरू होता. आज उघाड भेटली आहे. 21 तारीख आहे शेतकरी मित्रांनो, आजचा गुरुवार आहे. 21 ऑगस्ट 2025चा दिवस आहे. आज उघाड भेटलेली आहे थोडी. अमरावती जिल्ह्यात आहे मी आणि माझ्या मागे तुम्ही सोयाबीन पीक पाहत आहे. आता सोयाबीनची कंडिशन मी दाखवतो शेतकरी मित्रांनो काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनची जे परिस्थिती या प्रकारे आहे. फुलसुद्धा आहे आणि फुलांचं रूपांतर शेंगामध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणजे 50 दिवसाचं झालेलं आहे, 50 ते 55 दिवसाचं सोयाबीन झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, हे पाहून घ्या. आणि शेंगा वगैरे लागलेल्या आहे. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, इकडे हे शेंगा आपल्याला दिसत आहे, चांगल्या प्रकारे शेंगा दिसत आहे. तर सध्या शेतकरी मित्रांनो शक्यता आहे अळीची शक्यता आहे आणि आपल्याला बुरशी जे आहे ते पिकावर लागण्याची खूप शक्यता आहे, कारण की दमट वातावरण आहे आणि पाऊस पडलेला आहे, जमीन ओलसर आहे, भरपूर ओल आहे जमिनीत, हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. आता आपल्याला कोणतं इन्सेक्टिसाइड म्हणजे अळीनाशक काय घ्यायचं आहे हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अळीनाशक घेताना जास्त व्हिडिओ मी लांब ओढत नाही आहे. अळीनाशक घेताना आपल्याला काय घ्यायचं आहे, जर सोयाबीनमध्ये भरपूर कतरण आहे तुमच्या, भयंकर कतरण वगैरे आहे आणि सोयाबीनला अळींनी खूप खाल्लेलं आहे, पान वगैरे खाल्लेलं आहे, सरळ शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता. ठीक आहे, ॲम्प्लिगो घ्या शेतकरी मित्रांनो. जर ॲम्प्लिगो नाही भेटलं तर बॅराझाईड घ्या, आदामाचा बॅराझाईड सुद्धा आहे शेतकरी मित्रांनो, तो सुद्धा छान आहे. त्याच्यानंतर अलिका तुम्ही पूर्वी दिलेला आहे, आता पूर्वी दिलेला आहे तर ते रिपीट तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. कोणी कोणी शेतकरी जे आहे ते कोराजेनवर सुद्धा आलेले आहे, कोराजेन सुद्धा घेऊ शकता. परंतु कसं आहे, तुमची कंडिशन म्हणजे अळी खूप दिसत आहे का तुम्हाला? इथे मला अळी दिसत नाही आहे. इथे पानं जे आहे, पानांची कतरण वगैरे काही खास झालेली नाही आहे, साबूत पानं आहे. ठीक आहे सूरज भाऊ, शेतकरी माझ्यासोबत उभे आहे, सूरज मानकर आहे हे. सूरज भाऊ, तुम्हाला पानांची कतरण वगैरे मला तर दिसत नाही आहे, आहे ना?
नाही.
खूप छान साबूत पानं आहे, म्हणून यांना मी बॅराझाईड सांगितलं आहे. जर कतरण जास्त सुद्धा असली तरी तुम्ही देऊ शकता बॅराझाईड. त्याचा डोस किती आहे, 15 लिटरला 25 ते 30 ml आहे आणि 20 लिटरला 35 ते 40 ml एवढं घेऊ शकता. वातावरण साफ आहे आणि खूप छान आहे, अळी वगैरे काही खास नाही आहे. संपूर्ण पाला इक्कट दुक्कट असेल तर बॅराझाईड हा बेस्ट आहे. मी असा ॲड वगैरे नाही करत आहे, तुम्ही दुसरेही घेऊ शकता. त्याच्यानंतर बुरशीनाशक. आता बुरशीनाशक आपल्याला कसं निवडायचं आहे, तर बुरशीनाशक निवडताना शेतकरी मित्रांनो आपलं सोयाबीन कसं आहे, हवा खेळती आहे का, दाट दाट आहे का. आता माझ्या मागे सोयाबीन जे आहे खूप भयंकर दाट आहे, हा दाट आहे, भरलेला आहे.
तर याची शक्यता काय आहे? दाट सोयाबीनमध्ये शक्यता अशी असते, दमट वातावरण असते, हवा खेळती नसते. तर इथे साधं मँकोझेब प्लस कार्बनडाझाईम जो बुरशीनाशक आहे तो चालणार नाही आहे. मग इथे काय घेऊ? तर हेक्झाकोनाझोल ग्रुपमध्ये जे चांगले फंगिसाइड्स येतात ते तुम्ही घेऊ शकता आता, किंवा तुम्ही इंडोफिलचा अवतार घ्या, किंवा तुम्ही साफ न घेता बाविस्टीन घ्या शेतकरी मित्रांनो. बाविस्टीन खूप छान आहे. आता ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामुळे काय होते शेतकरी मित्रांनो की उमस वाढते. उमस वाढल्यामुळे खाली शेंगा काळ्या पडण्याचं आपल्याला भीती वाटते, कारण की ढगाळ वातावरण आहे, उमसमुळे गरमी होते ना. तर त्याच्यामुळे तुम्ही हेक्झाकोनाझोल ग्रुपचे कोणतेही फंगिसाईड चांगले घ्या. आता राहिलेला आपलं टॉनिकचं, टॉनिक कोणतं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो? हे शेंगा भरणीवर आहे, काही फुलं आहे, काही पापड्यासुद्धा आहे आणि शेंगा काही मोठ्याही झालेल्या आहे, म्हणजे तीनही अवस्था चालू आहे. फुलसुद्धा आहे पहा इकडे शेतकरी मित्रांनो, फुलंसुद्धा आहे, शेंगा भरणीवर सुद्धा आहे. तर अशा वेळेस टॉनिक कोणता घ्यायचा आहे? तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही काय करू शकता, अमिनो असलेलं कोणतंही टॉनिक घ्या शेतकरी मित्रांनो, ज्याच्यात अमिनो भरपूर आहे असं टॉनिक घ्या. अमिनो ॲसिड प्लस 05234 किंवा 0050 घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही रॉयल फर्टिलायझर अँड केमिकलचा सुपर सेटर सुद्धा घेऊ शकता. आता सुपर सेटर काय काम करेल, तर शेंगा छानपैकी भरेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जे लागतात शेंगा भरणीसाठी त्याच्यात ते सगळं घटक आहे. तर सुपर सेटर तुम्ही घेऊ शकता. 1 लिटरला 2 ml त्याचं प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे 15 लिटरला 30 ml तुम्ही घेऊ शकता आणि 20 लिटरला 40 ml एवढं घेऊ शकता. किंवा त्याच्यानंतर CC सुद्धा आहे रॉयल फर्टिलायझर अँड केमिकलचं, तेही तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यासोबत 05234 आणि 0050 तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपलं अळीनाशक आणि बुरशीनाशक आणि टॉनिक म्हणजे सध्या जी वेळ आहे सोयाबीनची त्याच्यावर तुम्ही नियोजन करू शकता. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो मी संपूर्ण माहिती दिली, व्यवस्थित नियोजन करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काही प्रश्न असतील तर नक्की मला विचारा. तोपर्यंत जय जवान जय किसान.